हाय फ्रेंड्स, माझ्या Rajshri one ninety eighty six या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज बघा मी दुकानातून आता आले, कारण आजचा बेत आहे चिकन करायचा. तुम्ही पाहू शकताय किती वाजले, रात्रीचे आठ वाजले आहेत. आणि हे पहा आता चिकन आणलं आहे. चिकन आणले म्हणजे आता करायलाच पाहिजे, कारण थंडीचे दिवस आहेत, पोरांना सर्दी वगैरे झाले, थोडं आपलं पांढरा तांबडा पांढरा रस्सा पिले की बरं वाटतंय. हे बघा इथं मसाला आणलेला आहे सगळा मी. तेव्हा आता बाजारात नवीन मसाला ला आलेला आहे बाबा जाधव. बघूया ह्याचा आपण फर्स्ट टाईम मी मसाला आणला आहे, कसा होतोय काय होतोय बघूया. चिकन रस्सा मसाला पण आणला आहे आणि सुहानाचा पण आणला आहे. आता बाबा जाधवचा सुक्कं नव्हतं त्यामुळे मी सुहानाचं घेऊन आले. कॉर्नफ्लॉवरचं पीठ आणले. बघूया आपण चिकन सिक्स्टी फाय थोडं ह्यातनं करूया आणि थोडं रस्सा करूया. आणि भाकरी करायचा अजून खूप तयारी आहेत. आत्ता मी दुकानातून आले आहे, त्यामुळं माहीत नाही किती वेळ होईल, कारण आठ वाजल्यात. करायचं कधी खायचं कधी अवघड आहे, तरी करायला पाहिजे पोरांसाठी, कारण आपण नाही बनवलं तर पोरं कधी खाणार, त्यामुळं करूया. मी किती वाजता चिकन झालं आणि किती वाजता आम्ही खाल्लो तुम्हाला पुढचा व्हिडिओ मी टाकीनच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.